नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सोशल मीडियावर प्रसिद्ध झालेल्या अंजलीबाई आणि त्यांच्या पतीची खरी प्रेरणादायी जीवनकथा, ज्यात मेहनत, साथ आणि स्वामी समर्थावरील अटळ श्रद्धा दडलेली आहे. तर चला सुरुवात करूयात. तर ही जोडी सुरुवातीला इंस्टाग्राम रीलमुळे खूप फेमस झाली. सुरुवातीला हास्यास्पद रीलद्वारे आपण त्यांना ओळखत होतो आणि अचानकच एक दिवस अंजलीबाईचा अपघात होतो. अपघात होण्याच्या आधी ते एका मंदिरात दर्शनासाठी गेले होते. त्यांच्यासोबत त्यांचं लहान कुत्र्याचं पिल्लू होतं. ते पिल्लू रस्त्यावर धावत सुटलं. ते पिल्लू पकडण्यासाठी अंजलीही त्याच्या मागे गेली आणि तिचा अपघात झाला. त्यावेळेला तिला डोक्याला मार लागला, सहा टाके देखील पडले, पण ती नॉर्मल होती. तरी काळजी नको म्हणून डॉक्टरांनी सिटी स्कॅन करूयात म्हणाले आणि स्कॅन झालं. रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की थोडा प्रॉब्लेम वाटतोय, डोक्यात गाठ आहे असं वाटतंय, जी लहान वयापासून असावी असंही वाटते. मुळात सांगायचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अंजलीबाईंचं शिक्षण हे जैन स्कूलमध्ये झाले. त्या कारणामुळे त्या पूर्ण नास्तिक होत्या. ती पहिल्यांदाच शंकराच्या मंदिरात नवऱ्यासोबत दर्शनाला गेली होती आणि हे झालं. आता तुम्ही म्हणाल की देवाचे दर्शन घेऊन पण हे असं झालं, पण हा विचार करा, जर तो अपघात झाला नसता तर ती डोक्यात असणारी गाठ कळली तरी असती का? असो, सांगायचं एवढंच की देव कुठे ना कुठे असतोच, तो फक्त आपल्याला शोधता आला पाहिजे. गाठ आहे हे कळाल्यावरती डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल आणि ऑपरेशन किती सक्सेसफुल होईल ते सांगता येत नाही आणि ऑपरेशन नंतर पण पूर्ण शरीराला लकवा बसेल, कोणती ती एक साईड डॅमेज होईल. त्यापेक्षा जोवर तिचं आयुष्य आहे तोवर तिला आनंदी ठेवा, हवं ते खाऊ पिऊ द्या. जास्तीत जास्त ती दोन तीन महिने जगेल. पण त्यांच्या नवऱ्याने हार मानली नाही. ऑपरेशन करायची तयारी दाखवली. त्यांनी ठरवलं, मी आयुष्यभर कसंही तिला सांभाळ करेल. ऑपरेशन झालं. बारा ते तेरा तास ते ऑपरेशन चाललं. डॉक्टरांना ऑपरेशन करण्यात यश आलं, पण चेहऱ्याला एक साईड लकवा मारला. ट्रीटमेंट चालू असतानाच आकाश नारायणगावकर म्हणजेच अंजलीबाई यांचे पती यांना साक्षात्कार झाला. म्हणजे स्वामी येऊन त्यांना म्हणाले, तू माझ्या दारी पायी चालत ये आणि नुसता पायी नाही तर भीक माग आणि मागितलेली भिक्षा आणून अक्कलकोटला माझ्या पायी समर्पण कर. बायकोसाठी तुला भीक मागावी लागेल. त्यांनीही तसंच केलं आणि हे सगळं पूर्ण करून ते घरी आले तर अंजलीबाई चालू लागल्या होत्या.
आता सगळं छान आणि मस्त चालू होतं. त्यांनी आपल्या बायकोसाठी सगळं काही केलं, पण प्रश्न होता अंजलीला मूल होण्याचा. अंजली आई होऊ शकणार नाही असं डॉक्टरांचं मत होतं. ती एवढ्या मोठ्या आजारातून बाहेर आली आहे. बाळ होणं कठीणच काय, तर अशक्य आहे. या सगळ्यामुळे शरीरात आणि मासिक पाळीतही खूप बदल झाला होता. बाळ होणं शक्य नाही हे डॉक्टरांनी सांगितलं होतं. पण आकाशने म्हणजेच त्यांच्या पतीने हार मानली नाही. त्यांनी विचार केला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्यांच्या विश्वासावर आणि स्वामींच्या भक्तीवर ते स्वामींना म्हणाले की अंजलीला एक बाळ होऊन दे, मी पुन्हा तुमच्या दरबारात चालत येईल. आणि तसंच घडलं. डॉक्टरांनी बाळ होणार नाही असं म्हणलं असलं तरी स्वामींनी त्यांची इच्छा पूर्ण केली आणि अंजली प्रेग्नंट राहिली. एक महिना पूर्ण झाला. आता आकाशने ठरवलं आहे, तीन महिने पूर्ण झाल्यावर मी चालत अक्कलकोटला येईन. तीन महिने का, तर तीन महिने झाल्यानंतर बाळ पूर्ण तयार होतं आणि बाळाला पण कोणता धोका नसतो. त्यांनी हवं तर ही गोष्ट लपवू शकले असते, पण त्यांचं असं म्हणणं आहे, जर देणारा तो असेल तर सांभाळणारा पण तो आहे. स्वामी बघतील सगळं. असा हा आपला स्वामी भक्त आकाश नारायणगावकर. याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. अशा परिस्थितीत तो हारला नाही, बायकोची साथ सोडली नाही, स्वामींवरचा विश्वास सोडला नाही. त्याचं स्वामींवर असलेलं प्रेम, श्रद्धा, भक्ती कदाचित याने त्याला हारूच दिलं नाही असं म्हणलं तरी हरकत नाही. पण इथून पुढे तुमच्या आयुष्यात फक्त आणि फक्त आनंदच यावा ही स्वामीचरणी प्रार्थना. अंजलीचे नऊ महिने छान जाओ, डिलेव्हरी सुखरूप हो, हीच आमची सदिच्छा. शेवट एकच सांगेल, कधी हारू नका, प्रत्येक परिस्थितीला सामोरे जा आणि बाकी सगळं बघायला आहेतच की आपले स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.